आझाद मैदानावर Manoj Jarange Patil उपोषणाला बसले. आज दुसरा दिवस आहे आणि तुम्ही कुठून आलाय, काय मागणी आहे?
आम्ही Manoj Jarange Patil यांच्या जिल्ह्यातून, बीड जिल्ह्यातून आलेलो आहे. आमचे सरकार मायबाप devendra fadnavis साहेबाला एकच विनंती आहे की मराठ्याचा अंक आता पाहू नका, आरक्षण देण्याची योग्य वेळ आलेली आहे. आमचा संघर्ष होता मनोज दादा jarange patil आरक्षण घेतल्याशिवाय मैदानात सोडणार नाहीत व आम्ही सगळे मराठा बांधव जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, एवढीच माझी पण मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे व नरेंद्र मोदी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा याच्यात दखल घेऊन ताबडतोब मुख्यमंत्र्याला आदेश देऊन आरक्षणाचा तडा मिटवावं व संबंध सकल मराठा समाज बांधवांना आरक्षण द्यावे. हे गोरगरीब लढाऊ मराठ्यांची लढाई आहे आणि त्या लढाईला मुख्यमंत्री साहेब साथ देतील अशीच मी त्यांना प्रार्थना करतो व थांबतो.
किती वय आहे, कुठून आलात तुम्ही?
खालापूर बीड.
काय मागणी आहे?
मराठ्यांना आरक्षण.
कधीपासून आलात बीड मुंबईमध्ये?
तीन दिवस झाले.
इथं कशी व्यवस्था तुमची?
कशी लागेल तशी करावं लागते. इथं काय हाटलं फिटलं सगळे बंद केलेले आहेत ना.
काही जणांनी टीका केली की तुम्हाला रसद पुरवली जाते, साहित्य पुरवलं जाते.
काहीच पुरवत नाही जात. आम्ही पदरून आणलेलं आहे घरून.
स्वतः घेऊन आलो आम्ही, स्वतः घेऊन आलो सगळं साहित्य. तीन दिवस झाले इथं आलेलो इथं. तर महाराष्ट्र सरकारने कृपया करून याची अंमलबजावणी करावी लवकरात लवकर.
कधी वापस जाणार आहे दादा?
आता जोपर्यंत आम्हाला पाटील आदेश देत नाही तर तोपर्यंत आम्ही वापस जाणार नाही. जेव्हा पाटील आदेश देते तेव्हाच आम्ही इथं राहणार.
काय मुलं बाळ शिकतायत का? काय काय समस्या आहेत?
हो, मुलं शिकतायत ना.
हा, काय आरक्षण पाहिजे का?
आरक्षण पाहिजे, आरक्षण खूप गरज आहे मुला शिक्षणासाठी.
काय अडचणी येतात तुम्हाला मुलांना शिक्षण देताना?
आम्हाला शिक्षणासाठी मुलांना फीस लागते, परत नंबर लागत नाही, जेवढं टक्के मार्क कमी कोणाचे असे नंबर लागत नाहीत, त्यामुळे आम्हाला खूप पैसे पे लागतात परत शिक्षणासाठी, त्यामुळे फीस लागते जास्त.
आज ऐंशी टक्के घेणारे म्हणजे मी स्वतः ग्रॅज्युएट विद्यार्थी आहे. मी मराठा समाजाचा नांदेड जिल्ह्यातून आलेला आहे. आज माझं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे. ग्रॅज्युएशन करून सुद्धा जर माझ्यासारखा सुशिक्षित बेरोजगार हिंडत असेल आणि पूर्वजांची जी आमची बापदाद्याची जमीन होती ते जमिनी आमच्या शंभर एकरवरचा पाटील पन्नास पन्नास आज दोन एकरवर जमिनी आलेला होता आम्ही. आणि जर सरकार आमची दखल घेत नसेल, आम्ही तर रस्त्यावर उतरलो होतात. जर म्हणजे मुख्यमंत्री साहेब असो, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री साहेब असो, यांना विनंती करतो, जर तुम्ही मुंबईत आमची कोंडी करण्याचा प्रयत्न केला तर गाव जो गावाकडे आमचा मराठा बांधव आहे तो तर रसद पुरवत आहे. लागल्यास आम्ही आमचे जो अखंड हरिनाम सप्ते सामाजिक कार्य गावाकडे करतो ते कार्य आम्ही यावर्षी कमी प्रमाणात करू, पण ते देणगी आम्ही सर्व मराठा समाज पूर्ण ताकदीने ते देणगी जमा करू आणि अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्यात जेवढा शिल्लक गाव गावखेड्यात आहे तो जर दादांनी आदेश दिला स्वतः मी माझे आई वडील, माझे जेवढे काही माझ्या कुटुंबात असतील तेवढे सर्व कुटुंब आज मुंबईत आणण्याची आमची पूर्ण तयारी आहे आणि आम्ही ते करू, करून दाखवू. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही. एक मराठा, एक मराठा.
काय नाही, आम्हाला आरक्षणच पाहिजे. बायका पोरासहित आम्ही रस्त्यावर उतरू, सगळे लहान मुलं सहित म्हातारा कोतारा सहित रस्त्यावर उतरू आहे. धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहे आम्ही.
काय मागणी आहे?
Maratha Arakshan मिळालंच पाहिजे. आता ह्याच्या आधी एकदा एकनाथ शिंदेनी वाशीतूनच मागायला लावलेलं आहे, तेच आमचा राग आहे त्यांच्यावर. आणि हे सरकार आहे का, हे सरकार फालतू सरकार आहे, यांना गरज नाही मराठ्याची. हे म्हणजे दुई दोन्ही सरकार आहे, दोन बायकाचा गडी एक नवरा आणि दोन बायका म्हणजे त्याच्या परपंचात ध्यान नाही. तसं मुख्यमंत्र्याचं ध्यान जनतेवर नाही. त्या दोन बायका आहेत, एक रुसली की एकाला फुगवायची, एक रुसवायची. त्याच्यामुळे ह्या सरकारचं काही खरं नाही. त्यांनी कुणा करून त्यांनी आम्हाला आरक्षण द्यावा, नाही आम्ही इथं मुंबई सोडणार नाही. मी बीडून आलेलो आहे.
काय मागणी आहे?
Maratha Arakshan, फक्त बाकी काय नाही.
कधीपासून आहेत मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये आज चौथा दिवस आहे. jarange patil यायच्या आदल्या दिवशी आलो, त्यांच्या अगोदर आदल्या दिवशी इथं आलो, इथंच राहत होतोय, गाडीमध्ये झोपत होतोय. हे शासनाला काही आमचं मराठ्याचं काही घेणं देणं नाही पडलं, पण त्यांना हे आता नाना म्हणले असं, त्यांना बायका सांभाळायच्यात, मराठा सांभाळायचा नाही, त्यामुळे ते आरक्षणावर काय विचार करीना.
काय मागणी?
आताच आमच्या गावाकडून फोन आलेला आहे, ते म्हणले तुम्ही सगळे मराठा तिकडेच थांबा. गावाकडे स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे. संध्याकाळच्या उद्या सकाळपर्यंत अख्ख्या गाड्याच्या गाड्या भरून आमच्याकडे यायला लागल्यात खायला, मटेरियल पुरवायला लागले गावाकडून. ते कवर राहू द्या म्हणले गावाकडे, तिकडेच थांबा तुम्ही. टोटल आहार आमच्या गावाकडून आज पाच दिवस झाला आम्ही उपाशी या शहरात. सगळे बंद आहे तिकडे, स्टॉल मुदाम बंद केलंय. चार दिवस झाला आम्हाला आंघोळ्या नाहीत, काय नाही काय नाही. सगळे दुकानं बिकानं बंद आहेत, काही गैरसोय, पाण्याच्या बाटल सुद्धा भेटणार आम्हाला. त्यामुळे गावाकडून टोटल समाज आमचा गावोगाव भाकरीचं नियोजन आहे. दोन आयसर भाकरी भरून बिडून यायला लागले आम्ही प्रॉपर बीडचे. सगळे आमचे बांधव भाकरी गोळा करून इकडे आणून द्यायला लागले आमच्यासाठी. आम्ही इथं थांबणार जोपर्यंत आरक्षण भेटत नाही. टोटल समाज गावाकडे एक पण जाणार नाही. याची सरकारने दखल घ्यावी.
आणि उद्या आणि उद्या त्याला शिवाय बीड बंद, बीड जिल्हा आता बंद आहे.
बीड जिल्हा बंदची हाक दिलेली आहे बीड जिल्ह्याने.
अख्खा बंद आहे तिकडे आमच्याकडे सगळं. बीड जिल्हा आमचा अख्खा बंद आहे, बेमुदत बंद आहे. उद्याचा दिवस आहे बंद, जर नाही तर तजवीज झाली तर अख्खा बेमुदत बंद राहणार आहे. आणि जालना जिल्हा तालुका पण हा बावीस जिल्हे बंद राहणार आहे.
आमची फक्त अ, हगायची सोय करायला पाहिजे सरकारने इथं. खायची सोय आमच्या इथले मराठा मराठा बांधव खूप करीत आहेत.
आज आजपासून रोडवर हागाय चालू करणार आहे, रोडवरच हागाय चालू करणार.
रोज आजपासून हगायला सोय करणार आहेत.
प्रचंड अशा वेदना आहेत आणि या ठिकाणी गैरसोय सुद्धा असल्याची भावना व्यक्त केलेली आहे. अनेक समस्या आहेत. पाच पाच दिवसापासून हा मराठा बांधव या ठिकाणी उपाशीपणे आंदोलन करत आहे. वेळ प्रसंगी गावाकडून सगळी रसद पुरवली जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे.